आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महाकुंभमेळ्यातील दुर्घटनांनी शहर शोकाकुल. प्रयागराज येथील महाकुंभमेळ्यात घडलेल्या दुर्घटनांमुळे मागील 2 दिवसांपासून शहर आणि परिसरावर दुःखाची छाया पसरली आहे. बुधवारी पहाटे चौघा भाविकांचा चेंगराचेंगरीत मृत्यू झाला होता. तर आपली यात्रा पूर्ण करून प्रयागराजहून परतताना बेळगावमधील वृत्तपत्र विक्रेते रवी जठार, वय 61, यांचे पुणे येथे हृदयविकाराने निधन झाले आहे. ते देशपांडे गल्ली येथील रहिवासी होते. त्यांच्या निधनामुळे वृत्तपत्र व्यवसाय क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. प्रयागराजहून बेळगावला परत असताना रेल्वेमध्ये हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. चेंगराचेंगरीत बेळगावातील 4 यात्रेकरूंचा आणि हृदयविकाराच्या झटक्याने एकाचा मृत्यू झाला. त्यामुळे महाकुंभमेळ्यात बेळगावातील 5 बळी गेल्याची चर्चा आहे. महाप्रयागराज कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीत मृत्युमुखी पडलेल्या बेळगावातील 4 भाविकांचे मृतदेह बेळगावला पाठवण्यात आले. सध्या दिल्ली येथील निवडणुकीसाठी काँग्रेसचे नेते मृणाल हेब्बाळकर हे दिल्ली येथे प्रचार करत होते. बेळगावच्या नागरिकांचा कुंभमेळ्यात मृत्यू झाल्याचे वृत्त मिळाल्यानंतर त्यांनी मृतदेह बेळगावला पाठवण्यासाठी तेथील काँग्रेस नेते व अधिकारी वर्गाशी चर्चा केली, तसेच योग्य व्यवस्थेसाठी सूचना केल्या. ब्रिटिशकालीन कुसमळी पूल जमीनदोस्त. बेळगाव चोर्ला राज्य महामार्गावरील मलप्रभा नदीवरील कुसमळी नजीकच्या ब्रिटिशकालीन पूल पाडण्यास मंगळवारपासून प्रारंभ करण्यात आला आहे. या ठिकाणी आता नवीन पुलाचे बांधकाम करण्यात येणार आहे. त्यामुळे वाहनधारकातून समाधान व्यक्त होत आहे. बेळगाव चोर्ला राज्य महामार्गावर कुसमळी गावानजीक मलप्रभा नदीवर ब्रिटिश आमदनीमध्ये दळणवळणासाठी 125 वर्षापूर्वी या पुलाचे बांधकाम केले होते.
दर्जेदार ब्रिटिश बांधकाम शैलीचा उत्कृष्ट नमुना असलेला हा पूल काही भागाचा अपवाद वगळता आजही सुस्थितीत होता. नदीतील पाण्याचा निचरा होण्यासाठी पुलाला एकूण 6 दगडी कमानी होत्या. या पुलाच्या वैशिष्ट्यपूर्ण बांधकामामुळे नदीतील पाण्याचा योग्य प्रमाणात निचरा होत असल्याने या पुलावर क्वचित प्रसंगी पाणी येत होते. या पुलावरून होणारी वाहतूक सुरळीत सुरू होती. सुमारे 30 ते 35 वर्षापूर्वी बेळगाव जांबोटी कणकुंबी हा मार्ग गोव्यापर्यंत जोडण्यात आल्यामुळे या रस्त्याला राज्य महामार्गाचा दर्जा दिल्यामुळे या रस्त्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. तसेच या रस्त्याने बेळगाव गोवा हे अंतर 40 किलोमीटरने कमी होत असल्यामुळे इंधन व वेळेची बचत करण्यासाठी या रस्त्याचा मोठ्या प्रमाणात वापर होऊ लागला होता. त्यामुळे आता हा पूल पाडण्यात आला आहे आणि आता या ठिकाणी नवीन पूल बांधण्यात येणार असल्यामुळे नागरिकांची सुविधा येत्या नजीकच्या काळात पूर्ण होणार आहे. महाकुंभमेळ्यात श्री मंजुनाथ भारती महास्वामीजींचा सन्मान. बेंगळुरू येथील गवीपुरम गोसावी मठ भवानी पीठाध्यक्ष मराठा समाजाचे जगद्गुरू श्री मंजुनाथ महास्वामीजींना प्रयागराज महाकुंभमेळ्यात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते मच्छिंद्रनाथ प्रतिमा भेट देऊन सन्मानित करण्यात आले. मराठा जगद्गुरू श्री मंजुनाथ भारती स्वामीजी प्रयागराज येथे सुरू असलेल्या जगातील सर्वात मोठ्या धार्मिक महाकुंभ मेळ्यात सहभागी झाले आहेत. पवित्र संगम स्नानासह धार्मिक कार्यक्रमात आपल्या भक्तांसमवेत ते सक्रियपणे सहभागी झाले आहेत. गोसावी मठ भवानी पीठाध्यक्ष असलेले मंजुनाथ महास्वामीजी यांनी आपल्या संन्यासव्रताची सुरुवात वाराणसी, ऋषिकेश, काशी, प्रयागराज येथून केली आहे. विविध क्षेत्रात त्यांनी पदव्या मिळवल्या आहेत. श्री मंजुनाथ स्वामी यांच्याबद्दल मराठा समाजाला मोठा अभिमान आहे. तसेच त्यांना मिळालेल्या या सन्मानामुळे त्यांचे अभिनंदन होत आहे. बेळगावकरांच्या सेवेत 15 नवीन बसेस रुजू होणार. शहरांतर्गत बस वाहतुकीत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी बेळगाव परिवहन विभागाने विशेष योजना आखली आहे. यामध्ये शहर बस वाहतुकीसाठी नवीन सुसज्ज अशा 15 बसेस उपलब्ध होत आहेत. आयमॅक बेंगळुरूने बनवलेल्या 15 नवीन टाटा BS6 city बसेसची नोंदणी बेळगावच्या RTOमध्ये करण्यात आली आहे. या बसेस पूर्णपणे बेळगाव शहरासाठी असतील. गेल्या आठवड्यात 10 बसेसची नोंदणी करण्यात आली आणि त्या बेळगाव 2 डेपो सिटी डेपोमध्ये जोडण्यात आल्या. KA 22 F 2432 ते F 2446 हे त्यांचे क्रमांक असतील अशी माहिती उपलब्ध झाली आहे. नियमपालनाच्या संदर्भात पोलीस खात्यालाच फटका. शहर आणि परिसरात बरेच ठिकाणी रहदारी पोलिसांकडून हेल्मेट सक्तीची कारवाई करण्यात येते. हेल्मेट परिधान केले नसल्यास कागदपत्रांची तपासणी करून मोठ्या प्रमाणात दंड आकारणीचा बडगा उगारण्यात येतो. मात्र नियम सर्वांसाठी सारखेच असतील तर पोलीस कर्मचाऱ्यांनी देखील नियमांचे पालन करायला हवे. परंतु चक्क पोलीस खात्यातील कर्मचारीच हेल्मेटचा नियम धाब्यावर बसवून संचार करताना दिसतात. अशांवर कधी कारवाई होताना दिसत नाही. मात्र रहदारी पोलिसांनी आता सर्वच पोलीस कर्मचाऱ्यांना याविषयी जागृत करण्यासाठी पावले उचलली आहेत. याचे प्रत्यंतर पोलीस आयुक्त कार्यालयाच्या ठिकाणी आले.
याच मार्गावर पोलिसांची वसाहत आहे. येथून विना हेल्मेट संचार करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर रहदारी पोलिसांनी कारवाई करून त्यांना समज दिली. तसेच नियमपालन करण्याचे महत्त्व देखील समजावून सांगितले आहे. जायंट्स सखीकडून झोपडपट्टीवासियांना मदत. मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या कणबर्गी अष्टे मार्गावरील झोपडपट्टीत राहणाऱ्या कुटुंबांना जायंट्स ग्रुप ऑफ बेळगाव सखीतर्फे नुकतेच जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. कैलासवासी गुरुराज कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ 30 कुटुंबांना तांदूळ, डाळ, तेल, रवा, साखर आदी जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. लहान मुलांसाठी गोड पदार्थ आणि मिठाई देखील वाटण्यात आली. त्याचबरोबर श्रीनगर गार्डन येथे असलेल्या झोपडपट्टीतील कुटुंबियांनाही मिठाई वाटण्यात आली. या उपक्रमासाठी अध्यक्षा शीतल पाटील, माजी अध्यक्षा अपर्णा पाटील, उपाध्यक्षा सुलक्षणा शिनोळकर, प्रिया बांदिवडेकर, सचिव दीपा मुदगेकर, खजिनदार दीपा पाटील, नम्रता महागावकर, अर्चना कंगराळकर, सविता कुलकर्णी, सुनीता शिंदे, सविता मोरे, अर्चना पाटील, शीतल नेसरीकर, सुलोचना कुटरे आदींसह इतर सखींचे सहकार्य लाभले.